आता हा छोटा पोरगा आहे, काय केले ना बघा. हॉर्न आहे इथं, या हॉर्नला वायर घेतली, हे इथं लावली, हे बटन दाबलं, बंद झालं. आणि ह्यानं सप्लाय कुठनं दिलाय बघायचं का, इथून दिलाय. चिट्टरने चिट्टरने पोरं इथं काय करते हे सांगू शकत नाही. आणि सगळं तुम्हाला पाहायला मिळतंय सातारा शहरामध्ये. कोण काय करेल आणि कधी कुठला शोध लावेल हे सांगू शकत नाही. पाठीमागच्या व्हिडिओला एका मुलाने सायकलमध्ये लाईट लावलेली, ह्या मुलांनी हॉर्न लावलाय, आपण पाहू शकताय. अशा पद्धतीने ह्याने सायकल बनवली आहे आणि ही सायकल आहे रेंजर, आपण पाहू शकताय. ह्याच्यावरती असं उभं राहायचं, उभं राहिलं की हे होतं, ह्याच्यावर बसू पण शकताय, सीट आहे मस्त मध्ये. आणि ह्या सायकलचा मालक आहे, बघू. नाव सांग तुझं.
आयुष पाटोळे.
हा, राहतो कुठं?
आयुष पाटोळे. प्रकाश लॉजच्या समोर.
प्रकाश लॉज कुठं आलं?
स्टँडच्या पुढं.
स्टँडच्या समोर म्हणजे ते पेट्रोल पंप वगैरे हा तिथं.
स्टँडची इथनं वर जायचं.
बर.
तिथं वर गेल्यावर प्रकाश लॉज कोणा खंडोबा माहिती का?
हा बरं बरं, आलं लक्षात, आलं लक्षात. बरं बरं बरं. कितवीला आहे तो आता?
नववी.
नववीला. परीक्षा झाल्या का?
चालल्यात.
चालले ते.
पुढच्या 1 तारखेला.
1 तारखेला परीक्षा आहे. तुला ह्या सायकलला हॉर्न बसवा ही कशी आयडिया आली तुझ्या डोक्यात?
माझ्याकडे बॅटरी होती.
हा.
म्हणलं त्या बॅटरीचा काय उपयोग व्हायचा म्हणून पप्पाने बॅटरी दिली मला.
हा.
आणि हॉर्न आणला, लावला याला.
कुठनं आणला हॉर्न?
बुलेट आला काकांकडे.
कुठनं?
दुकानात.
हा.
जुना होता.
हा.
म्हणले जा घेऊन. ते म्हणले दुकानात गेले, त्यांना म्हणलं हॉर्न नाही का? ते म्हणले आहे की. ते म्हणले जा घेऊन, आम्हाला काय लागत बी नाही. मग घेऊन आलो त्यांच्याकडे.
पैसे दिले का त्याला? नाही.
नाही, ते म्हणले असू दे.
म्हणजे फुकाटच दिला?
हो.
म्हणजे फुकाट दिलेल्या वस्तूचा कशा पद्धतीने ह्या बारक्यानं उपयोग केला या बघा. किती वेळ ही बॅटरी चालवतो अशी हॉर्नवर?
2-4 दिवस जाते.
4 दिवस जाते.
हो, 4 दिवस.
हा. किती सायकल फिरवतो रे दिवसातनं तू?
आताच काढल्या बाहेर.
हा?
आताच.
ही बनवताना तुला काय काय असं म्हणजे साहित्य लागलं?
वायर आणि पाना.
हा.
दहाचा पाना लागला.
बर.
आणि वायर आणि बटन.
हा.
बटन घरीच होतं.
हा.
बटन घरीच होतं.
बर.
आणि वायर आणि बटन आणि वायर.
बर.
आणि पाना एवढेच बस.
ह्याला किती वायर लागले रे?
काय वायर 4-5 फूट लागलं असेल.
4-5 फूट जवळजवळ आहे ना, 5 फूट सिंगल आहे. हे हॉर्न ते बॅटरी एक 4 ते 5 फुटाचं अंतर आहे. अशा दोन वायरी लागल्यात, म्हणजे एक 10 ते 11 फुटाचं स्पेसिफिक, कमीत कमी प्लस मायनस म्हटलं तरी 11 फूट ही वायर लागलेली आहे. त्यासाठी हॉर्न लागलेला आहे एक, आणि तो देखील या दुकानदाराने त्याला असाच विना मोबदला दिलेला आहे. बॅटरी तर घरामध्ये याच्या होती आणि बटन देखील घरामध्ये अस्ताव्यस्त पडलेलं होतं, ते त्यानं या ठिकाणी जुगाड करून लावलेलं आहे. आणि हे जे हॉर्न केला आहे त्यानं अतिशय भारी आणि चांगल्या प्रकारे आहे. फक्त एकच आहे की त्याला थोडंसं मॉडिफाय करून देतो. या ठिकाणी हे बटन दाबल्यानंतर बंद करेपर्यंत किंवा हा जर एखाद्या ठिकाणी लावून गेला सायकल आणि बटन जर दबलं तर सतत हॉर्न वाजतो या, आणि तो वाजू नये म्हणून ह्याला एक सिस्टीम करून देणार आहे. आता चांगलं केलं आहे आणि बघा मस्त मध्ये करून देतो त्याला हे, जेणेकरून सतत वाजणार नाही हे. आणि दुसरं म्हणजे ह्यानं या ठिकाणी बॅटरी लावलेली आहे, गाडीची बॅटरी आहे आडवी आहे. आणि एवढंच नव्हे तर यानं सायकलला देखील नंबर प्लेट तयार केलेली आहे. 007. भैया, तुमच्यात गाडी कोणती रे?
स्प्लेंडर.
स्प्लेंडर आहे. त्या गाडीला नंबर आहे का?
आहे.
किती या?
500, 500, 500.
500 या.
हो.
मग ह्या सायकलला तुझ्या 007 म्हणजे 007 हा कशावरनं दिला तू नंबर?
मला आवडला म्हणून दिला.
हा, मग तुझ्या गाडीचा नंबर कमन दिला नाही?
हा?
तुझ्या गाडीचा नंबर.
नाही दिला, मला आवडलेलं म्हणून.
बरं बरं. आणि हाच तो कलाकार शोध, सायकलचा हॉर्न लावला.
जरी कुणी ह्या व्हिडिओला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला महत्त्वाचं विसरू नका. धन्यवाद. गेला गेला. बघा, जर कोणी व्हिडिओला नवीन असलं तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका.